नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कुरमुरे घेतलेले आहेत, एक वाडगं भरून गच्च. ह्या वाडग्याप्रमाणे ह्याला थोडे जास्त घेतले तरी पण चालू शकते. त्यात आपण साहित्य टाकून घेऊया. पोपटी कलरची मिरची एक घेतलेली आहे, असे बारीक कापून घेतलेले, मधोमध चिरायची आणि एकदम बारीक करायची टाकायची. कसं लहान मुलं जर खात असेल का नाही तर कुटून जर टाकली का नाही तरी पण चालू शकतं. मग थोडीशीच टाकायची, जास्त टाकू नका, तिखट वगैरे लागेल. अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे, मीडियम आकाराचा एक कांदा घ्यायचा. ह्याला थोडासा जास्त जरी कांदा असला तरी पण छान लागतं बरं का. ह्यात टाकणारे एकदम अर्ध टोमॅटो. आता हे का नाही तुम्ही जरी नाही टाकलं तरी पण चालू शकतं, पण टाकून बघा एकदा, खूप चविष्ट लागतं. एक बारका चमचाभर मी कैरी खिसून घेतलेली आहे. एकदम बघा अशी बारीक खिसणीने खिसली, ज्यांना आपण आलं खिसतो ना त्या खिसणीने खिसलेली आहे. वरची साल काढली आणि खिसून घेतलेली आहे. 2 चमचे मी खरदाणे घेतलेले आहेत ती, आणि ह्याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे बरं का. 3 चमचे मी फुटाणे घेतलेले आहेत. पिठी साखर घेतलेली आहे छोटा अर्धा चमचा. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. त्यात टाकणारे फरसाणा. फरसाणा कोणता पण जरी टाकला तरी चालेल, हा आपण मिसळला वापरतो ना तो फरसाणा आहे माझा, तो टाकलेला आहे. थोडीशी टाकणार आहे मी कोथिंबीर. आता ह्याला काय करायचं, पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून एकजीव झालं पाहिजे. असं वाडग्यामध्ये घेण्यापेक्षा एका टोपात घ्यायचं, म्हणजे पटकन मिक्स होतं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती आहे का, अर्धा चमचा तेल टाकायचं आहे. शेंगतेल घेतलेलं आहे बरं का, कच्चंच टाकायचं आपल्याला, ते काय गरम वगैरे करायचं नाही. छोटा एक चमचा कांदा लसूण मसाला, एकदम छोटा एक चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. लिंबाचा रस जास्त टाकायचा नाही, कारण की आपण ह्याच्यामध्ये कैरी पण टाकलेली आहे, टोमॅटो टाकलेला आहे, पण थोडंसं टाकायचं कारण की चव छान येतात. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला सांगते, आंबट गोड चटणी जर असेल का नाही, खजूर चिंचेची चटणी, ती जरी टाकली तरी चालू शकते. पुदिन्याची चटणी जी आपली हिरवी चटणी असते ना ती पण टाकली तर चालू शकते. खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत झटपट तुम्हाला दाखवायला, पण अशा पद्धतीनं मुलं जर तुमच्या घरात सुट्टीला असले ना तर एकदा झटपट अशी भेळ करून दाखवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.